वसमत तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण भारतभरामध्ये प्रसिद्ध असलेले व्यापारी गुटूसेठ मुरक्या यांच्या निवासस्थानी उत्तर नांदेडचे विद्यमान आमदार बोंढारे साहेब यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार मुरक्या परिवाराच्या वतीनं तसंच व्यापारी मंडळीच्या वतीनं करण्यात आला. त्याचप्रमाणे वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार कधीही पराजित न झालेले राजूभैया नवघरे यांचाही सत्कार शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
म्हणून आल्याच्या नंतर गट्टूशेठ यांच्या आडतीवरती माझा सत्कार त्यांनी ठेवला होता, कारण त्या गट्टूशेठ आणि माझे चांगले प्रेमाचे संबंध या ठिकाणी आहेत आणि त्यांनी बोलवल्याच्या नंतर माझं कर्तव्य आहे की आपण त्यांच्याकडे जाणं. त्यांनी मला बोलवलं, सत्कार सन्मान केला आणि शुभेच्छाही त्यांनी दिल्या, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो.
हेमंत भाऊची गुड न्यूज नेमकी काय असणार आहे?
हा. हेमंतभाऊ पाटील या भागाचे माजी खासदार, त्यांनी पाच वर्षे या भागामध्ये काम केलेलं आहे. हळद संशोधन केंद्राचा मोठा प्रकल्प आज त्यांच्यामुळे या ठिकाणी उभा आहे. तर आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे चांगली जबाबदारी त्यांच्यावरती देतील असा विश्वास आमच्या मनामध्ये आहे. आणि या भागाचं हळद संशोधन केंद्र आहे, शेतकऱ्यांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यामध्ये ते चांगलं काम या ठिकाणी करतायत. त्यांना भक्कमपणे पाठिंबा देण्यासाठी सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहून या भागाच्या विकासासाठी आम्ही त्यांना सहकार्य नेहमीच आम्ही करणार आहोत. आणि आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब हे सुद्धा त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून येणाऱ्या काळामध्ये चांगली जबाबदारी त्यांच्यावरती देतील असा विश्वास या ठिकाणी आमच्या मनामध्ये आहे.
Hingoli जिल्ह्याला पालकमंत्री.
Hingoli जिल्ह्यामध्ये काय मी बोलू शकत नाही, कारण तर मी नांदेड दक्षिणचा आमदार आहे. Hingoli जिल्ह्याचं बोलायचं झालं तर आमचे अं, जिल्हा प्रमुख संतोषरावजी बांगर साहेब हे चांगल्या पद्धतीने सांगतील. धन्यवाद.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.